नमस्कार, Asmita's Cooking Channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राजमा ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. राजमा रात्रभर भिजून घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये आता मी राजमा घालतीये आणि हा राजमा जो सफेद राजमा आहे तो आहे, तो लाल कलरचा राजमा नाही वापरला मी. ह्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. पाणी अंदाजे एक अर्धा तांब्याच्या आसपास पाणी टाकले मी. पाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये राजम्यामध्ये पाणी घालून झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घालून झाल्यानंतर यामध्ये मी दोन तमालपत्र घालतीये, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला विलायची. मसाला विलायची घालून झाल्यानंतर दोन मिरी घातली आहेत, कारण मी कुठलाही मसाला वापरणार नाहीये. एक चमचा धना पावडर घातली आहे. नंतर चवीनुसार मीठ घातले. राजमा शिजवताना मीठ घातल्यानंतर राजम्यात मीठ मुरतं. आणि आता कुकरचं झाकण लावून दिलंय. च्या मध्यम गॅसवर तीन ते चार सिट्या करून घ्या. आता आपण वाटणाची तयारी करूया. यामध्ये मी एक टोमॅटो कट करून घेतलेला, कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या आणि आल्याचा एक छोटासा तुकडा आहे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या आहेत. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घालत आहे आणि हे वाटण मिक्स मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे वाटण मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेलं आहे. आता कढई गॅसवर ठेवून मी फोडणीची तयारी करते. कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल टाकून झाल्यानंतर यामध्ये मी जिरं घालणार आहे. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहे. जिरे इथे चांगले लाल झालेले आहेत. आता मी कांदा घालते. कांदा घालून व्यवस्थित चांगला सोनेरी मऊ कांदा होईपर्यंत परतून घेणार आहे. दोन मिनिटं कांदा परतून झाल्यावर मी त्यात थोडंसं मीठ घालतेय, कारण मीठ घातल्यानंतर कांदा लवकर मऊ होतो आणि परतला जातो.
कांदा इथे चांगला परतून झालेला आहे. यामध्ये मी मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण घालतीये. वाटण मी व्यवस्थित कांदा आणि मिक्स करून परतून घेत आहे. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये मी आता हळद घातली आहे. दोन चमचे लाल तिखट घालतीये. हे आहे काश्मीरी मिरचीचं तिखट, ज्याने कलरही छान येतो आणि कमी तिखट पण असते ती. त्यानंतर मी अर्धा चमचा माझं घरी केलेलं तिखट घालणार आहे. तिखट हे आपल्या आवडीनुसार वापरावे. यामध्ये मी टोमॅटो कापून नाही टाकलेला. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापूनही टाकू शकता किंवा माझ्यासारखा वाटून घेऊनही टाकू शकता. हे वाटण व्यवस्थित परतून घ्या, तिखट मीठ घातलेलं. त्यातील टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो जाण्यासाठी मी इथं थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याला थोडंसं शिजून घेणार आहे. पाणी घालून झाल्यानंतर याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवून ते शिजू देणार आहे. इकडे कुकरमध्ये जो राजमा होता तो शिजलाय की कसा तो बघतीये. हा जो राजमा आहे तो मग बोटाने दाबून पाहिलाय, तो शिजलेला आहे. तो आता गाळणीमध्ये ओतून घेतलेला आहे. आता तव्यावरती मी एक चमचा बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे, जळू द्यायचं नाही. त्याचबरोबर मी टोमॅटोचा मसाला शिजलाय की कसा तो पण पाहतीये. त्याला एकदा हलवलेला आहे. चांगलं बेसन पीठ भाजून होतंय कमी गॅसवरती. बेसन पीठ भाजतंय तर मी इकडे छोट्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले आणि हे राजम्यामधील खडे मसाले मी बाजूला करतीये, कारण ते दाताखाली येऊन कोणाला तिखट वगैरे लागू नये म्हणून. आता हे जे भाजलेलं बेसन पीठ आहे ते मी या मसाल्यामध्ये घालतीये. मी बेसन पीठ यासाठी घातले की टोमॅटोच्या ग्रेव्हीने किती जरी बारीक टोमॅटो कांदा केला तरी पण भाजी थोडीशी मिळून आल्यासारखी होत नाही. बेसन पीठ हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालतं.
बेसन पीठ कालवल्यानंतर व्यवस्थित परतून घ्या सगळा मसाला आणि त्यामध्ये मी गरम केलेलं पाणी घालतीये. मी राजम्याच्या आधी पाणी यासाठी घातले की राजमा शिजलेला आहे आणि तो बेसन पीठ आणि तो मसाला व्यवस्थित मिक्स करावा, मिक्स व्हावा म्हणून मी आधी थोडं पाणी घातले. आणि यामध्ये मी आता हा शिजलेला राजमा घालतीये. राजमा घालून आता हे व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये पाणी घालायचं. पाणी तुमच्या आवडीनुसार, जशी सरभरीत हवी असेल तर थोडं पाणी घालायचं किंवा थोडी पातळ पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं. इथं मी भाजीत पाणी घालून झालेलं आहे. भाजीत पाणी घालून झालेलं आहे माझं. आता मी मीठ घालतेय भाजीमध्ये. मीठ हे मी अंदाजे घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालू शकता. मीठ घालून झालेलं आहे आणि आता हे मी व्यवस्थित हलवतीये. हलवून झालेली आहे, भाजी तयार आहे. यामध्ये मी गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. त्या प्रकारे आपली राजम्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.